रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील आजचे नवीन लाल कांद्याचे बाजारभाव नेमके काय निघालेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत अहिल्यानगर येथील कांद्याचे बाजारभाव, Ghodegaon, Rahuri, vambori येथील कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात नगर येथील बाजारभाव. नगर येथे आज एक लाख एक हजार पाचशे तेरा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार चारशे ते तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त सत्तावीस कांदा गोण्यांना तीन हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नवीन लाल कांद्याला नगर येथे निघालेला आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर Ghodegaon येथे आज चव्वेचाळीस हजार पाचशे छप्पन्न गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज माल पाचशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर काही अपवादात्मक गोण्या तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकलेले आहेत. तर vambori येथे नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीच्या दोन हजार तीनशे वीस गोण्या दोन हजार तीनशे पाच रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर दोन प्रतीच्या तीन हजार आठशे सव्वीस गोण्या एक हजार पाचशे पाच रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या तीन हजार तीनशे एक्केचाळीस गोण्या दोनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकलेला आहे. तर सॉरी Rahuri vambori येथे विकलेला आहे. तर एकावीस एकवीस गोण्यांना तीन हजार दोनशे पाच रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज vambori येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.